खरं तर आपले आमचे पक्षाचे प्रदेश जयंतराव पाटील हे जे आज आले, त्यांनी जे मिटिंग घेतली त्यात सर्व जे आमचे पदाधिकारी आहेत आणि सर्व नेते आहेत मोठे, सर्वांना त्याबद्दल त्यांनी डायरेक्शन नियोजनाची सर्व माहिती दिली आणि एक एक जबाबदारी दिली. आमचे जिल्हाध्यक्ष जे रवींद्र भैया पाटील यांच्या सर्वस्वी जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही तालुक्याची जबाबदारी, म्हणजे रावेर तालुक्याची जबाबदारी
मलकापूरची इकडे दिली.
मलकापूरचे एके साहेब त्यांच्याकडे दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता आप्पा साहेबांना आणि सतीश अण्णा साहेबांना सुद्धा त्यांनी एक एक तालुक्याची जबाबदारी दिली आहे. त्याचप्रमाणे मुक्ताईनगरची जबाबदारी ही रोहिणीताई खडसे यांच्याकडे दिलेली आहे. आणि हे जे नियोजन सर्व समन्वयाने सर्व सम-, पक्षांना हे सोबत घेऊन करण्याचा संकल्प केला. ताईंनी शब्द दिलेला आहे पवार साहेबांना किंवा आम्ही पक्षाचं प्रॉपर प्रामाणिकपणे काम करतो. दौरा हा शरद प-, पवार साहेबांचा दौरा जो आहे आपला, तो जालन्यावरनं अमरावतीला जात असल्यामुळे मधला हा फक्त हॉलटेक म्हणून त्यांनी घेतलेला आहे. तो कार्यकर्त्यांचा दौरा आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. सकाळी दहा वाजता एअरपोर्टला येतील, मग एक छोटं लग्न त्यांना अटेंड करायचं आहे. त्यानंतर मग दौरा हा दहा ते अकरा त्याच्या दरम्यान तिथे होईल, आपलं हे मेळावा होईल. असं काही नाही आहे, भाऊंचा बालेकिल्ला आहे तो त्याबद्दल वाद नाही, परंतु दोघं पक्ष समोरासमोर लढताना प्रत्येक पक्षाला तर आपल्या आपला ताकद दाखवण्याची जरूरत असतेच नाही. नाही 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 असं काही नाही आहे. मी तर उमेदवार असल्यामुळे मला जिथे बोलवलं तिथे जावं लागतं, त्यामुळे मागे पुढे माझं होत असते. पण आधीच ठरलं होतं की बा साहेबांना रिसीव्ह करण्यासाठी बाकी अदर मंडळी जातील, दुसरी मंडळी जातील आणि मी माझं बाकीचं काम आटपून, आणि मी सकाळी सुद्धा आपल्या मीडियालाच एक बाईट देत होतो, त्यांचं पण काम करत होतो, कारण तीन दिवसापासून फोन लावत होते मंडळी, त्यामुळे मला शक्य नव्हतं. आणि त्यानंतर दुसरीकडे माझी भेटी ठरलेल्या होत्या, त्यामुळे प्रत्येक आता वेळ हा फार थोडा आहे, त्यामुळे वेळेनुसार आजही पाटील साहेबांनी मला सांगितलं की उद्या पवार साहेब जरी असले तरी तुम्ही तिथे रिसीव्ह करायला जाऊ नका, बाकीच्या त्यांना पाठवा, कारण तुम्हाला एक एक मिनिट महत्वाचं आहे, प्रत्येक आम्हाला पब्लिकमध्ये जाणं महत्वाचं आहे. त्यामुळे मी असं लेट झालो त्याचं काही कारण नाही.
ठीक आहे, पण तसं काही नाहीये. त्यांना आधीच सांगितलं, तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगितलं की ते आमचे मोठे बंधू आहे आणि आता नाराजी जवळजवळ त्यांची संपलेली आहे. काल मला त्यांनी माझ्याशी चांगल्या पद्धतीने बोलले पण आणि आशीर्वाद पण देतील असं. नाही, त्यांचं ते कुठलं असेल ते मला माहिती नाही, पण नाराजी म्हणून येते त्यांना काहीतरी. मला वाटतं साहेबांनी सांगितलं की ते चोवीस तारखेला बाहेर तर कुठेतरी गेले निघाले काल. नाही नाही, माझ्या माझ्याबद्दल नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण नियोजन हे मी करतच नाही, कारण मला त्यातलं नॉलेज पण नाही. त्यामुळे सर्व नियोजन हे ताई आणि अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे करतायत आणि सर्व नेते बाकीचे करतात, बाकी सर्व अदर महाविकास आघाडीचे नेते पण त्यासोबत नियोजन करतात. त्यामुळे माझ्यावरती नाराज होण्याचं काही कारणच नाही. असं असं काही नाही. असं माझं अस्तित्व ऑलरेडी आहेच, असं काही पक्षात गेलं आपल्याला निवडणूक लढवली म्हणून अस्तित्व असतं असं काही नाही. मला वाटतं त्यांनी हे दुसरा सेम आरोप माझ्यावरती दुसऱ्यांना केला त्यांनी, पण मी त्यांना असं सांगू शकतो की मी तीन पक्ष बदललेलो नाही, फक्त एकाच पक्षात गेलेलो आहे, एका पक्षात फक्त चर्चा करायला गेलो होतो.
ठीक.